तुम्ही काहीच करायला नाहीत म्हणून शेतकरी त्या ठिकाणी कापूस पेटवायला लागलेत. ते कापूस पेटवता स्वतःलाही पेटून घेऊ शकतात आणि ते सरकारलाही पेटवू शकतात. हे अराजक माजू द्यायचं नसेल आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तुम्हाला सुखानं नांदवायचं असेल तर दिलेले आश्वासनं पूर्ण. त्यांचा 95 ते 90% शेतकरी आमदार असताना ते का झोपा काढतात का विधानसभेमध्ये? त्यांना बोलायला काय झालं की तुम्ही आश्वासन दिलं ते आश्वासन आता पूर्ण करा, लोक आम्हाला मतदारसंघामध्ये फिरू देत नाहीत. ही भूमिका त्या लोकांनी घेणं गरजेचे आहे. उद्या हा शेतकरी जर बिथरला, उद्या हा शेतकरी जर रस्त्यावर उतरला तर मंत्र्यांचं फिरणं मुश्किल होऊ शकतं. महायुती सरकारनं निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना जी आश्वासनं दिली होती त्या आश्वासनांचा विसर मात्र आता सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांना व्हायला लागलेला आहे. तर त्यांना त्यांच्या आश्वासनाची आठवण करून देणं गरजेचं आहे. परंतु असं असताना शेतकरी त्यांना आठवण करून देत असताना ते उलट शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायला लागलेले आहेत. संपूर्ण प्रकार आपण सविस्तर बघूयात. नमस्कार, Dnyaneshwar Kharat Patil. निवडणुकीच्या आधी लाडकी बहीण योजना आणली आणि निवडणुकीच्या आधीच सांगितलं की सोयाबीनला 6,000 भाव देऊ, कापसाला भाव देऊ, त्या ठिकाणी karjmafi करू, सातबारा कोरा करू, अशा पद्धतीच्या त्या ठिकाणी आश्वासनं सरकारनं दिले. आणि त्यानंतर आता सरकार आलं. सरकार आल्यानंतर आधी सुद्धा लाडकी बहीण योजनेमुळं अनेक प्रकारचे पेमेंट थांबले, त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु शेतकऱ्यांच्या सबसिडी लेट झाली. अजूनही शेतकऱ्यांना जे 5,000 रुपये सोयाबीन कापसाला हेक्टरी अनुदान दिलेलं होतं त्यातलं सामायिक क्षेत्राचं अनुदान पडलेलं नाही, त्यातल्या अनेक शेतकऱ्यांचं अनुदान अजूनही जमा झालेलं नाही, ज्याला त्यांनी भाव फरक म्हटलं होतं, परंतु तो हेक्टरी दिला होता तो अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. परंतु असं असताना डिसेंबर महिन्याच्या लाडक्या बहिणीच्या हप्त्यासाठी 3500 कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी सरकार करत आहे, मात्र शेतकऱ्याला एका साईडला वाऱ्यावर सोडत आहे. हे खूप चुकीचं आहे. आणि म्हणून 4-5 दिवसापूर्वी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी आंदोलन त्या ठिकाणी केलं आणि ते आंदोलन पेटवलं. त्या ठिकाणी कापूस जाळण्यात आला, सोयाबीन फेकण्यात आलं आणि सरकारचा निषेध करण्यात आला. हा सरकारचा निषेध करताना फक्त महायुती सरकारचा निषेध करून चालणार नाही, कारण की आपण काही महायुतीच्या विरोधातला अजेंडा घेऊन चाललेलो नाही. सरकार सगळी सारखीच असतात, सरकार सगळी गेंड्याच्या कातडीचे असतात, त्यांच्या बुडाखाली आग लावून त्यांना त्या ठिकाणी ठिकाणावर आणावं लागत असतं. आपण जेव्हा लोकसभेच्या वेळेस 30 पेक्षा जास्त त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे खासदार निवडून दिलेत, सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, हे मुद्दे केंद्र शासनाशी निगडीत येतात. तुमचे हे 30 प्रतिनिधी जर तुम्ही सत्तेच्या विरोधात जाऊन जर निवडून दिले असतील तर मायबाप शेतकऱ्यांनो, या खासदारांनी आपले प्रश्न संसदेमध्ये मांडणं गरजेचे नाहीत का? आणि संसदेमध्ये ऐकून घेत नसतील तर संसदेच्या बाहेर किंवा देशभरामध्ये, राज्यभरामध्ये एक आंदोलन रूपी त्या खासदारांनी समोर येणं गरजेचं नाही का? फक्त तुमच्या भावनांचा त्यांनी खेळ केलेला आहे, ते निवडून आलेले आहेत, परंतु आज तुमच्या भावनांचा त्यांना काही घेणं देणं नाही. भाजपचे खासदार असतील किंवा काँग्रेसचे खासदार असतील, त्यांनी हे मुद्दे लोकसभेमध्ये त्या ठिकाणी मांडले पाहिजेत आणि सरकारला सांगितलं पाहिजे, जे आश्वासनं तुम्ही राज्याच्या निवडणुकांमध्ये, केंद्राच्या निवडणुकांमध्ये दिले ते तुम्ही पूर्ण का करत नाहीत? शेतकरी तुमच्या मागे यायला तयार आहे. तर आपण आता महायुतीकडे येऊयात. महायुतीला भूतो न भविष्य ते बहुमत दिलं.
गरज नव्हती. महाविकास आघाडीने सांगितलं होतं की आम्ही त्या ठिकाणी karjmafi करू, तुम्हाला बोलायची गरज नव्हती. तुम्ही आले आणि तुम्ही डायरेक्ट सातबारा कोरा करण्याची भाषा केली. शेतकऱ्यांनी लाडकी बहीण आणि शेतकरी karjmafi अशा अनेक मुद्द्यांमुळे तुम्हाला मतदान केलं. आज तुम्हाला तो मुद्दा विसर पडलेला आहे. आज कापूस जळतो आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरावतीच्या, आज सोयाबीन फेकल्या जात आहे. उद्या या शेतकऱ्यांचा आक्रोश झाला, उद्या हा शेतकरी जर बिथरला, उद्या हा शेतकरी जर रस्त्यावर उतरला तर मंत्र्यांचं फिरणं मुश्किल होऊ शकतं. त्यामुळं सरकारनं ध्यानावर यावं, लबाडी बंद करावी, जे काय ते आश्वासनं दिले होते ते आश्वासनं पाळावे, अन्यथा खूप विचित्र त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे आपण मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे खासदार निवडून दिले, ते काय लोकसभेत झोपा काढतायत का? त्यानंतर मोठ्या प्रमाणात महायुतीचे आमदार निवडून दिले, त्यांचा 95 ते 90% शेतकरी आमदार असताना ते काय झोपा काढतात का विधानसभेमध्ये? त्यांना बोलायला काय झालं की तुम्ही आश्वासन दिलं ते आश्वासन आता पूर्ण करा, लोक आम्हाला मतदारसंघामध्ये फिरू देत नाहीत. ही भूमिका त्या लोकांनी घेणं गरजेचे आहे. परंतु आपण फक्त 5 वर्ष निवडून दिल्यानंतर 5 वर्ष त्याच्याकडे ढुंकूनही बघायचं नाही, हे चालणार नाही. बाप दाखवण्याचं श्राद्ध घाल असं प्रत्येक नेत्याला तुम्ही त्या ठिकाणी केलं पाहिजे. तेव्हा हे लोक लबाड बोलणं बंद करतील. जे पूर्ण होण्याजोगते आहेत त्याच मागण्या त्या ठिकाणी ते आपल्या समोर मांडतील आणि त्याच पूर्ण होतील. विनाकारण शेतकऱ्यांच्या आशेसोबत भावनेसोबत तुम्ही खेळत असाल तर शेतकरी आणि देव तुम्हाला माफ करणार नाही, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. अमरावतीच्या शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर जे काही आंदोलन केलं होतं त्याच्यामध्ये त्यांच्या मागण्या होत्या की नाफेडमध्ये जाचक अटी काढून टाका, सरसकट खरेदी करा, सोयाबीनला 6,000 रुपये भावाचं आश्वासन दिलं ते पूर्ण करा, कापसाला 10,000 भावाचं आश्वासन दिलं ते पूर्ण करा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू म्हणून ते पूर्ण करा. तुम्ही काहीच करायला नाहीत म्हणून शेतकरी त्या ठिकाणी कापूस पेटवायला लागलेत. ते कापूस पेटवता स्वतःलाही पेटून घेऊ शकतात आणि ते सरकारलाही पेटवू शकतात. हे अराजक माजू द्यायचं नसेल आणि शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तुम्हाला सुखानं नांदवायचं असेल तर दिलेली आश्वासनं पूर्ण करा. धन्यवाद.